शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी बातमी या ठिकाणी आलेली आहे. 75% पीक विम्याची दुसरी यादी आज जाहीर करण्यात आलेली आहे. संपूर्ण बातमी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. शेतकरी बांधवांनो, पीक विम्याची पहिली यादी तुम्ही जर पाहिली नसेल तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना दिवाळीपासूनच 25% अग्रिम शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग केला आहे. मित्रांनो, राज्यात लोकसभा निवडणुका सुरू असून अनेक शेतकरी मित्रांनी मला एकच प्रश्न विचारला होता की सध्या तर आचारसंहिता सुरू आहे, मग तुम्ही कसं काय म्हणता पीक विमा मिळणार म्हणून. मित्रांनो, तुमचा हा गैरसमज देखील मी आज दूर करणार आहे. मित्रांनो, 75% पीक विमा संदर्भात डिसेंबर 2023मध्येच या संदर्भात GR काढला असून राज्य सरकारकडून कंपन्यांना 18 फेब्रुवारी 2024 रोजी रक्कम वर्ग करण्यात आलेली आहे. मात्र कंपनीचा भोंगळ कारभारामुळे पीक विमा रखडला होता. मात्र काल झालेल्या बैठकीत कृषी मंत्री मुंडे व कंपनी प्रतिनिधी यांच्यात चर्चा झाली असून 28 एप्रिलपर्यंत 75% रक्कम वर्ग करण्याचे थेट आदेश या ठिकाणी दिले असून दुसऱ्या यादीत परभणी, बुलढाणा, सांगली, लातूर, नाशिक, पुणे, अमरावती या जिल्ह्यांचा समावेश असून शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.